देशभरात हजारो यूट्यूबर्स आहेत. वेगवेगळा कंटेंट यूट्यूबवर टाकून प्रत्येकाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचं असतं, प्रसिद्ध व्हायचं असतं. मात्र काहीतरी वेगळं करण्याच्या नादात काही जण असं काहीतरी करून बसतात की त्यांना नको असलेली प्रसिद्धी मिळते. असंच काहीसं तेलंगणातील एका यूट्यूबरसोबत घडलं आहे. तर झालं असं की ह्या यूट्यूबर कोमड प्रणय कुमारने आपल्या चॅनलवर मोर करी बनवायच्या रेसिपीचा व्हिडिओ शेअर केला. या रेसिपीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. कोडम प्रणय देखील खुश होता. मात्र त्याचा आनंद काही दिवसातच डोकेदुखी बनला. कारण भारतीय कायद्यानुसार मोर बाळगणे किंवा पकडणे बेकायदेशीर आहे. हा नियम मोडल्यास कडक शिक्षेचीही तरतूद आहे. त्यामुळे पोलीस आणि वनविभागाने या यूट्यूबरवर कारवाई केली आहे. वनविभागाने रविवारी प्रणय कुमारला अटक केलेली आहे आणि त्याने करी बनवलेल्या भागाची पाहणी केली आहे. प्रणयच्या रक्ताचे नमुने आणि उरलेली करी चाचणीसाठी पाठवण्यात आली असून या चाचणीत मोराचे मांस असल्याची खात्री पटल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असेही सांगण्यात आलेले आहे.